manojjarangepatil हे आता त्यांची विश्रांती पूर्ण करून उठलेले आहेत. आपण लाईव्ह दृश्य पाहतोय आझाद मैदानामधून. manojjarangepatil हे आता काही संवाद साधतात का, माध्यमांशी बोलतात का, मराठा बांधवांशी संवाद साधतात का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आत्ताच manojjarangepatil हे आपली विश्रांती पूर्ण करून उठलेले आहेत. लाईव्ह दृश्य आझाद मैदानातून. आझाद मैदानामध्ये मनोज जरांगेंच्या उपोषणाचा हा दुसरा दिवस आज चालू झालेला आहे. manojjarangepatil यांनी आपली विश्रांती पूर्ण केली. विश्रांती झाल्यानंतर आता ते उठून बसलेले आहेत. काल सकाळी साधारण दहा वाजल्यापासून त्यांनी उपोषणाला सुरुवात केली. त्यानंतर काल त्यांनी दोनदा माध्यमांशी, समाज बांधवांशी संवाद साधला आणि आता आपली विश्रांती पूर्ण करून manojjarangepatil उठलेले आहेत. अर्थात आता ही सगळी परिस्थिती मुंबई महानगरपालिकेच्या बाहेर नेमकी काय परिस्थिती आहे, C S M T परिसरात नेमकी काय परिस्थिती आहे, ही manojjarangepatil यांना ठाऊक आहे की नाही हा एक प्रश्न आहे. मात्र ठाऊक झाल्यावर ते नेमकं काय करतात, मराठा बांधवांना आवाहन करतात का शांत होण्याचं, प्रशासनाला सहकार्य करण्याचं, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण काल मनोज जरांगे पाटलांनी तशीच भूमिका घेतली होती, प्रशासनाला सहकार्य करा असं manojjarangepatil यांनी समाज बांधवांना, मराठा बांधवांना आवाहन केलेलं होतं. आता manojjarangepatil पुन्हा एकदा तेच आवाहन करतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. manojjarangepatil माध्यमांशी किंवा थेटपणे मराठा बांधवांशी, मराठा आंदोलकांशी संपर्क साधतायत का हे पाहावं लागेल. मात्र आत्ताच्या क्षणाला manojjarangepatil हे आपली विश्रांती पूर्ण करून आझाद मैदानामध्ये बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हजारो मराठा आंदोलक आत्ताच्या घडीला मुंबईच्या रस्त्यांवर, सी एस एम टी परिसरामध्ये, मुंबई महानगरपालिकेच्या परिसरामध्ये, आझाद मैदानाच्या परिसरामध्ये रस्त्यावर आहेत आणि त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी सुद्धा निर्माण झालेली आहे. ही सगळी परिस्थिती manojjarangepatil यांना माहीत झालेली आहे की नाही हा एक प्रश्न आहे. मात्र ही परिस्थिती माहीत झाल्यानंतर manojjarangepatil नेमकी काय भूमिका घेतात, अर्थात ते अशीच भूमिका घेतील की आंदोलकांनी, मराठा बांधवांनी प्रशासनाला सहकार्य करावं, रस्ते मोकळे करावे अशी भूमिका manojjarangepatil घेतील. कालही त्यांनी अशीच भूमिका घेतली होती आणि त्यामुळं आपले प्रतिनिधी पंकज दळवी फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. पंकज, manojjarangepatil यांची विश्रांती आता पूर्ण झालेली आहे. माध्यमांशी किंवा समाज बांधवांशी ते आता संवाद साधू शकतात, मात्र बाहेरची जी परिस्थिती आहे ती सगळी मनोज जरांगेंना ठाऊक असेल अशी काही शक्यता आहे, कारण ते आत्ता झोपेतून उठले.
विक्रम, बरोबर म्हणाला बोललास तू की बाहेर जी काय परिस्थिती आहे ती अजून मनोज जरांगे यांना या बाबतीतली माहिती अजून दिली गेलेली नाही आहे, कारण ते आपण बघतो अवघ्या दोन ते तीन मिनिटांपूर्वी ते उठून बसलेले आहेत, ते रात्री आराम करत होते. जी माहिती आपण मगाशी डॉक्टरांनी दिली त्यानुसार मनोज जरांगे यांना रात्री पोटात दुखण्याचा त्रास जो आहे तो होत होता आणि त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती थोडंसं तब्येतीची ज्या अडचणी आहेत त्या दिसून येत आहेत. आज काल त्यांनी स्पष्ट केलं होतं की उद्या मला फार बोलता येणार नाही, उपोषण असल्यामुळे आजचा दिवस मी बोलू शकतो, उद्यापासून मला बोलायला जमणार नाही, हे त्यांनी कालच आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं. त्यामुळे ते आता बोलणार का, किती संवाद साधतायत हे महत्वाचं आहे. खरं तर आता उठून चार ते पाच मिनिटं ते झालेली आहेत आणि त्याच्यानंतर ते समोर माध्यमाच्या प्रतिनिधींनी आपले बूम साहेब बूम जे माईक जे आहेत ते ठेवलेले आहेत आणि त्यांची प्रतिक्रिया अर्थातच जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. विक्रांत, त्याच्यामध्ये तीन ते चार प्रमुख मुद्दे आहेत. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे जसं तू विचारलंस, बाहेर जी परिस्थिती आहे त्याची माहिती jarange यांना आहे का? दुसरा मुद्दा, सरकारकडनं काही अप्रोच करण्यात आलेला आहे का? तिसरा मुद्दा, आज चर्चेला सुरुवात होईल का? आणि चौथा मुद्दा, सरकारचं कुठलं प्रतिनिधी मंडळ मागण्यांविषयी त्यांना भेटायला येणार का? हे चार मुद्दे जे आहेत ते विक्रांत आजच्या दिवसातले महत्वाचे असणार आहेत.
हम्म
आपण बघतोय jarangepatil आता उठलेले आहेत, आजूबाजूला हजारो कार्यकर्ते जे आहेत ते जमा झालेले आहेत. सकाळपासून पाटील पाटील किंवा मराठा आरक्षणासंदर्भातले घोषणा ते देतात. आपण बघतोय त्यांना भेटायला जे आहे ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर जे आहेत ते त्यांना भेटायला इथे आलेले आहेत. नागेश पाटील आष्टीकर हे खासदार आहेत हिंगोलीचे. आता jarangepatil त्यांना भेटायला बोलवतील याची ते वाट बघतायत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर ते त्यांना भेटायला आलेले आहेत. बघतोय आपण समोर स्टेजच्या बाजूला ते उभे आहेत.
हम्म
कारण आज दिवसभर मंत्र्यांची व्हिजिट होते काय महत्वाचं आहे, मात्र वेगवेगळ्या पक्षाचे आमदार, वेगवेगळ्या पक्षाचे खासदार, नेते, प्रमुख त्यांचे पदाधिकारी ते jarange पाटलांना भेटण्यासाठी इथे मुंबईच्या आझाद मैदानात येत आहेत.
बरं, धन्यवाद पंकज या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तुम्ही जोडलेलेच राहा, कारण ही सगळी परिस्थिती आपल्याला समजून घ्यायची आहे. आत्ताचे दृश्य आपण पाहतोय झालेल्या वाहतूक कोंडीची आणि त्यासोबतच manojjarangepatil यांची सुद्धा लाईव्ह दृश्य आपण Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. manojjarangepatil यांच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. ते आत्ताच विश्रांती पूर्ण करून उठून बसलेले आहेत. त्यांना बाहेरच्या परिस्थितीबद्दल काही माहिती आहे की नाही हा वेगळा प्रश्न. मात्र manojjarangepatil आता माध्यमांशी संवाद साधतात का आणि संवाद साधला तर मग ते मराठा बांधवांना नेमकं काय आवाहन करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काल त्यांनी मराठा बांधवांना आवाहन केलं होतं की प्रशासनाचं सहकार्य करा. मात्र आत्ताची परिस्थिती जी आहे मुंबईमधली, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या बाहेरची, मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीच्या आसपासच्या परिसरातली ती परिस्थिती अशी आहे की प्रचंड संख्येनं मराठा आंदोलक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यामुळं आता वाहतूक कोंडी प्रचंड प्रमाणावर निर्माण झालेली आहे. या आंदोलकांचं असं म्हणणं आहे की आझाद मैदानावरचं चिखल आहे, तिथं आम्ही बसायचं कसं? या आंदोलकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आजूबाजूच्या परिसरातली हॉटेल्स बंद केली, आम्ही खायचं काय? या आंदोलकांचं असं म्हणणं आहे की आम्ही शौचालय कुठं शोधायचं? या सगळ्या प्रश्नांमुळे आता हे आंदोलक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. ही लाईव्ह दृश्य आपण Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय.